करवंदे येथील महिलेला भेसळयुक्त दुधाचा अनुभव शिरपूर तालुक्यातील करवंदे येथील लक्ष्मीबाई बाग या गृहिणीला भेसळयुक्त दुधाचा धक्कादायक अनुभव आला आहे त्यांनी दिनांक एकवीस ऑक्टोंबर रोजी संध्याकाळी शहरातील जमजम दूध डेअरी येथून पाच लिटर दूध मागवले होते त्यातील काही दुधाची बासुंदी तयार केली तर एक लिटर दूध सकाळी चहासाठी ठेवले होते परंतु सकाळी उठून दूध उकळण्यासाठी ठेवले असता ते अचानक गोळा झाले आणि रबरासारखे तुटू लागले असं लक्ष्मीबाई यांनी सांगितलं सदर घटनेमुळे त्या आश्चर्यचकित झाल्या त्यांनी हे दूध घरी आलेल्या पाहुण्यांना दाखवले असता नातेवाईकांनी त्याचा व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावर प्रसारित केला काही हा व्हिडिओ व्हायरल झाला असून नागरिकांमध्ये भेसळयुक्त अन्न होत आहे दिवाळीच्या सणासुदीच्या काळात अशा प्रकारे भेसळयुक्त दूध बाजारात विकले जाणे चिंताजनक असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे या घटनेची चौकशी करून संबंधित डेअरीवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे रंजना घोडसे आम्ही एकवीस तारखेला लक्ष्मी पूजनच्या दिवशी संध्याकाळी पाच सहा वाजेला आ, कुमार टेक इथं जमजम दूध डेरी मधून दूध आणलं पाच लिटर त्याच्यामधून आम्ही अर्ध दूधची पासुंती केली आणि अर्ध दूध गरम करून मध्ये ठेवलं परत सकाळी उठताना आमची आईने ते चहा ठेवत होती तर ते गरम करताना आमच्या आईने त्यांना दुधामध्ये असं काहीतरी लब्बर सारखं असं जमवलेलं दिसलं परत आमची आई बाहेर आल्यावर आम्हाला बोलली की म्हणे हा बघ हा दुधाचा काय प्रकार घडला तर आमचे सर्व आजूबाजूचे शेजारी सर्व येऊन ते बघू लागले तर ते समजतच नव्हतं नेमकं काय नाहीये कारण की ते असं लब्बर सारखं तुटत होतं म्हणून आम्ही सर्व घाबरून गेलो तर मुलांनी ते व्हिडिओ शेअर करून मध्ये फोटो वगैरे काढून आमचे मोठे भाऊ त्यांना ते, ते दाखवलं तर ते थोडं आश्चर्यच वाटत होतं कारण की दूध फक्त आमच्याच घरात नाही सर्व शिरपूर तालुक्यामध्ये प्रत्येकच्या घरात दूध दही वगैरे जातं आणि दुधापासून खूप काही प्रकार घडतात दही पेढे वगैरे सर्व काही म्हणून हे सर्वांसाठी लहान मुलांसाठी आजारी माणसांसाठी हानिकारक आहे म्हणून काहीतरी साक्षर यांनी निर्णय घ्यावा आणि काहीतरी कारवाई करावी यांना काहीतरी शिक्षा द्यावी एवढीच नम्र लक्ष्मीबाई सुभाष बोलते मी करवनहून एकवीस तारखेच्या दिवस तिथं शिरपूरहून दूध आणलं होतं ते जमजम डेअरी आहे कुंभारेक तिथून आणलं मग त्याच्यामधून आमच्याकडे लक्ष्मीपूजनचे कार्यक्रम ठेवलं होतं थो। तर आम्ही पाच लिटर दूध आणलं होतं पाच लिटर मधून ते एक लिटर आम्ही बचावून ठेवलं मग सकाळी त्याचं गरम केलं त्याला गरम केल्यानंतर मग असं झालं तर बरं ते माहिती पडून गेलं ते बचलं म्हणून माहिती पडलं नाही माहिती राहिलं असतं तर ती धोक्याला एकच होतं ना तसंच आता किती लोकांचा हे झाला असेल किती लोक घेता असेल आता आम्ही तर कधी मध्ये आणतो तिथून आमचं तर काही तेवढं नाही पण समोरवाले सगळे किती लोकांच्या घाती किती तर त्याच्यामुळे आम्ही हे दूध हे करतो हे बुवा दाखवता आज दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिरपूर शहरात एका डेअरीमध्ये दुधात भेसळ असल्याबाबतची बातमी विविध वृत्तवाहिन्यांमध्ये प्रसारित होता होत आहे त्या अनुषंगाने आज संबंधित डेअरीवर जाऊन त्या दुधाचे नमुने घेण्यात येणार आहेत व त्या नमुन्यांचे अहवाल आल्यानंतर संबंधित डेअरीवरती अन्न सुरक्षा मान मानदेय कायदा दोन हजार सहा अंतर्गत पुढील कारवाई घेण्यात येणार आहे